नमस्कार, Priyanka's vlog Marathi या आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण आपली जी रेसिपी पाहणार आहोत ती बटाट्याची भाजी, चविष्ट, चमचमीत आणि चवदार अशी बटाट्याची भाजी कशी बनवायची अगदी सोप्या पद्धतीने ते पाहणार आहोत. इथे मी बटाटे घेतलेले आहेत उकडून, त्याचबरोबर कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, कांदा उभा चिरून घेतलेला आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे भरपूर. आता आपण या भाजीसाठी मिक्सर जारमध्ये लसूण घेणार आहोत, त्याचबरोबर मिरच्या घेणार आहोत, त्याचबरोबर आलं घेणार आहोत. मी इथे एक इंच आलं घेतलेलं आहे आणि एक चमचा जिरे घेतलेला आहे. आलं, लसूण, मिरची आणि जिरं याचं याची क्वांटिटी आपण आपल्या चवीप्रमाणे कमी किंवा जास्त वापरू शकतो. इथे मी जाडसर वाटून घेतलेला आहे, बटाटा चिरून घेतलेला आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे, याच्यामध्ये तेल घालून घेते मी. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे एक चमचा तडतडण्यासाठी. मोहरी तडतडली की आपल्याला याच्यामध्ये वाटून घेतलेलं आलं, लसूण, मिरची आणि जिऱ्याची पेस्ट घालायची आहे. त्याचबरोबर इथे मी कढीपत्तासुद्धा याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आता हे व्यवस्थित अर्धा मिनटं तेलामध्ये परतून घेते. याच्यानंतर कांदा घातलेला आहे. कांदा मी पातळ उभा चिरून घेतलेला आहे, तुम्ही बारीक चौकोनी सुद्धा चिरून घेऊ शकता. आता हा कांदा सुद्धा याच्यामध्ये व्यवस्थित परतून घेते. हे छान असं परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्या चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे. ही भाजी अगदी सोप्या पद्धतीने बनवता येते. जे नवीन स्वयंपाक शिकतायत त्यांच्यासाठी तर अतिशय उत्कृष्ट असा हा ऑप्शन आहे. अगदी सोप्या पद्धतीने पण चविष्ट अशी ही भाजी आपण पुरणपोळीच्या स्वयंपाकात सुद्धा अशा प्रकारची भाजी बनवू शकतो किंवा इतर वेळेला सुद्धा मुलांच्या डब्यासाठी सुद्धा, प्रवासाला जाण्यासाठी जे आपण बटाट्याची भाजी बनवतो त्या त्यामध्ये ही भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. इथे मी मीठ चवीप्रमाणे आणि हळद अर्धा चमचा असं घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित परतून घेते. आता इथे कांद्याला तेल सुटलेलं आहे. आता मी चिरून घेतलेला बटाटा याच्यामध्ये ॲड करून घेते. बटाटा घातलेला आहे. आता बटाटा मिक्स करून घेते फोडणीमध्ये, छान एकजीव करून घ्यायचं आहे.
आपण जेव्हा बटाटे व्यवस्थित उकडतो तेव्हा ती भाजीसुद्धा खूप छान होते चवीला. आता मी बटाटे उकडताना चार शिट्ट्या घेतल्या होत्या आणि कुकरमध्येच बटाटे उकडले होते. अशा प्रकारे ही बटाट्याची भाजी आपली तयार आहे. याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीर आवडत नसेल अशी खायला तर वाटणात सुद्धा आपण वापरू शकतो. आपण आलं, लसूण, मिरची आणि जिऱ्याचं जे वाटण बनवलं होतं त्या वाटणामध्ये सुद्धा ही कोथिंबीर जर घालून ते वाटण तयार केलं तरीसुद्धा कोथिंबीर खाऊनसुद्धा होते आणि समजतसुद्धा नाही की भाजीमध्ये घातली आहे. मुलांच्यासाठी हा ऑप्शन बेस्ट आहे. अशा प्रकारे कोथिंबीर घालून छान एकजीव करून घेतलेला आहे आणि दोन मिनटं गॅस चालू ठेवून छान वाफ काढून घ्यायची आहे. आणि दोन मिनिटांनंतर आता मी गॅस बंद केलेला आहे. तर मी भाजी काढून घेते दुसऱ्या बाउलमध्ये. अशा प्रकारे चमचमीत आणि अगदी चविष्ट सोप्या पद्धतीने तयार केलेली बटाट्याची भाजी तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. Priyanka's vlog Marathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करणं टोटली फ्री आहे. Thank you.